मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी करावी, भूमिहीनांना नियमानुसार जमिनी पट्टे वाटप करावे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनात वन जमिनीच्या अनुषंगाने केलेल्या अभिभाषणाची व आदेशाची त्वरित अंमलबजावणी करावी. वन हक्क, ई क्लास, गायरान जमीन, एकोणीसशे नव्वदच्या पूर्वीच्या वनफड महसूल विभागाच्या जमिनी नियमानुसार नावे करण्यात याव्या. बुलढाणा जिल्ह्यातील रद्द केलेल्या दाव्यांचे पुनरावलोकन करावे. यासह निवेदनात नमूद जिल्ह्यातील सात मागण्यांची पूर्तता करण्यासाठी भूमी हक्क परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीने तीस सप्टेंबरला बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे, निदर्शने, आंदोलन करीत शासन प्रशासनाचे लक्ष वेधले. जो जमीन सरकारी है वो जमीन हमारी है, इन्कलाब जिंदाबादच्या घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय व परिसर शेतकरी शेतमजुरांनी दणाणून सोडला. नमूद मागण्यांच्या अनुषंगाने त्वरित पूर्तता न झाल्यास यापुढील आंदोलन मुंबईस्थित मुख्यमंत्री दालनासमोर करण्याचा निर्धार भूमी हक्क परिषदेच्या वतीने यावेळी जाहीर करण्यात आला. आंदोलनात भूमी हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष के जी शहा, आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील, संस्थापक महासचिव रामकृष्ण मोरे, प्रदेश उपाध्यक्ष दामोदर साळवे, जिल्हा अध्यक्ष सौ मीरा काळे, कार्याध्यक्ष अखिल शाह, उपाध्यक्ष राजेश गायकवाड, अशोक गायकवाड, महासचिव सईद शहा, तानाजी मुंडे, बबन खंदारे यांच्यासह जिल्ह्यातील शेकडो शेतकरी शेतमजूर प्रामुख्याने उपस्थित होते.
आई शाह तुम आगे बढ़ो, आई शाह तुम आगे बढ़ो. जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है.
देश आझाद करण्या कोण होते भांडले, कुणा मिळाली खुर्ची आणि रक्त कोणी सांडले. दोस्तो, हा न्याय कसला, कसली ही लोकशाही, कोण झाले शहीद आणि पुतळे कोणाचे मांडले. अशा विदारक परिस्थितीत हुकुमशाहीत तुम्ही.